नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. महाशिवरात्री विशेष उपवासाची साबुदाणा खीर आज आपण करणार आहोत. साबुदाण्यामध्ये स्टार्चचं प्रमाण जास्त असल्यामुळे खिरीमध्ये साबुदाणा एकमेकांना चिकटतो, असे होऊ नये म्हणून आज आपण खीर बनवताना एक एक्स्ट्रा स्टेप करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती, बरेच दिवस आपल्या चॅनलवर रेसिपी आल्या नाहीत कारण आमच्या रूमची शिफ्टिंग चालू होती. आता इथून पुढे मात्र रेग्युलर रेसिपी आपल्या चॅनलवर येत राहतील. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण अर्धा लिटर दुधाची साबुदाणा खीर करणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी साबुदाणा चार ते पाच तास भिजत घातला होता. साबुदाणा भिजत घालण्याआधी दोन ते तीन वेळा हलक्या हाताने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि साबुदाणा भिजेल इतपतच पाणी घ्यायचं आहे. अशा प्रकारे साबुदाणा स्मॅश झाला पाहिजे, व्यवस्थित भिजला पाहिजे. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चार ते पाच प्रत्येकी काजू बदाम पिस्त्याचे काप घेतलेले आहेत, हे पण ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतील. पाव चमचा वेलची पावडर घेतलेत आणि काही केशराच्या काड्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे खिरीला छान असा रंग येतो. केशर पण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी पण चालेल. इथे मी अर्धा लिटर फुल फॅटवालं म्हशीचं दूध आधीच गरम करून घेतलेलं आहे. आता आपण खीर बनवायला सुरुवात करूया. गॅस चालू करून एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई चांगली अशी गरम झाली की आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि यात चमचाभर साजूक तूप घ्यायचं आहे. तूप वितळलं की काजू आणि बदामाचे काप घालायचे. पिस्ता आपण गार्निशिंगसाठी घेतलेला आहे, त्यामुळे मी आता घालत नाहीये. तुम्हाला हवं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणते पण ड्रायफ्रुट्स घालू शकता. हे काजू बदामाचे काप आपल्याला थोडेसे अर्धा मिनिटभर तुपावर परतून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते खिरीमध्ये एकदम छान असे क्रंची लागतात. काजू बदाम आपले चांगले तुपावर परतून झालेले आहेत, ते काढून घेऊयात. आणि आपले आता एक्स्ट्रा स्टेप म्हणजे ह्या राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला हा साबुदाणा परतून घ्यायचा आहे. साबुदाणा आधी आपल्याला हाताने असा मोकळा करून घ्यायचा. मंद गॅसवर साबुदाणा पण आपल्याला तुपावर चांगला असा परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा तुपावर परतून घेतला की साबुदाण्याचा प्रत्येक दाणा असा मोकळा मोकळा होतो, त्यामुळे खिरीमध्ये त्याचा असा लगदा होत नाही आणि तुपामुळे आपल्या खिरीला छान अशी चव पण येते. साबुदाणा चांगला आपण मिनिटभर परतून घेतला. आता आपण यावर दूध घालूयात.
आणि गॅस फास्ट करूया. दुधामधली साई पण मी ॲड करते. गॅस फास्ट करून आता दुधाला उकळी यायची वाट बघूयात. दुधाला चांगली अशी उकळी आलेली आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. गॅस कमी करून मंद गॅसवर आपण आता साबुदाणा शिजेपर्यंत तीन ते चार मिनिटं ही खीर शिजवून घेऊयात. खीर शिज शिजत असताना आपल्याला मध्ये मध्ये दोन ते तीन मिनिटांनी बाजूला लागलेली साई काढून खिरीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यामुळे साई वाया पण जात नाही आणि खिरीला दाटसरपणा पण येतो. मंद गॅसवर तीन ते चार मिनिटं खीर आपण शिजवून घेतली. इथे तुम्ही बघू शकता साबुदाणा असा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपण यात केशरच्या काड्या घालूयात, म्हणजे अजून खीर शिजेपर्यंत त्याचा रंग छान असा उतरेल. आणि साखर घालायची अर्धी वाटी. साखर विरघळवून घेऊयात. खीर आताच तुम्ही बघू शकता किती छान अशी दाटसर झालेली आहे. आणि साखर विरघळल्यावर थोडीशी पातळ होईल. साखर घालून अजून एक ते दोन मिनिटं आपण शिजवून घेऊया. साखर आता विरघळलेली आहे. अजून आता फक्त आपण मिनिटभर शिजवून घेऊया. साखर विरघळल्यावर मंद गॅसवर दोन मिनिटं खीर शिजवून घेतली. आता या स्टेजला आपल्याला घालायचे हे तळून घेतलेले ड्रायफ्रुट्स आणि वेलची पावडर. आणि गॅस आता आपण बंद करूयात आणि मिक्स करून घेऊया. वेलची पावडर नेहमी सर्वात शेवटी घालायची, त्यामुळे त्याचा सुगंध चा टिकून राहतो. आपली मस्त दाटसर उपवासाची साबुदाणा खीर तयार झालेली आहे. आता आपण सर्व करूया. ह्यापेक्षा जास्त घट्ट करायची नाही, कारण ती जशी जशी थंड होते तशी तशी अजून दाटसर होत जाते. एकदम टेस्टी आणि क्रीमी अशी आपली ही साबुदाणा खीर तयार झालेली आहे. तुम्हीही माझ्या या पद्धतीने ही रेसिपी या महाशिवरात्रीला नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका कशी झाली ते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला हाईप करा.